10, 20, 30, 40, 50, 70 आणि 90.
अरे एवढ्याशा पैशाने काय होणार? अरे यार, माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं का होईना पण अमोल आपल्याबरोबर बाहेर यायला तयार झालाय. काही करून आज अमोलला सिनेमाला न्यायचंच, फिरवायचं, सिटी पार्कातही जायचं. तुम्हाला सांगतो, मला ना त्याला दाखवायचंय की अभ्यासाचं जग सोडून बाहेर एक रंगीबेरंगी दुनिया आहे, धमाल आहे. मित्रांनो, वडील गेल्याचं दुःख, आईचे प्रॉब्लेम्स, हे सगळं सगळं विसरायला पाहिजे तो. श्याम्या, पक्या, अरे अरे त्याच्या हसण्यासाठी आपण जान कुर्बान करू यार.
मुन्ना, जान कुर्बान करण्यापेक्षा लॅब कुर्बान केली तर?
अरे कोण आहे रे, कोण आहे?
गोट्या.
अरे बबली.
गोट्या, मला ना मुन्नाला धडा शिकवायचा आहे.
तू हे मनापासून बोलतेस?
अगदी तुझी शपथ. मी तुझी मैत्रीण नाहीये का रे?
हो आहेस ना. मला पण त्या मुन्नाचा बदला घ्यायचा आहे.
हा मग माझ्याकडे एक सुपर प्लॅन आहे.
हो. कुठला कुठला?
कान कर इकडे.
हा हा, आणि आळ मुन्नावर येणार.
येस माझा शाणा गोट्या.
येस, हे हा हा हे
दे दे दे.
हे घे.
गुड. आण ते, आण लवकर आण.
काय?
अरे आण ते, लवकर आण.
हा हे.
अरे गधड्या, ते नाही, ते त्याच्या बाजूचं.
हे का?
हा ते आण आण. गुड, आण.
घे ना, घे ना बबली, अगं घे ना. हा सर, सर मी नाही सर, सर मुन्ना, सर मी नाही sir, sir Munna, sir Munna, sir Munna आणि त्याच्या गँगने मला भरीच पाडलं सर.
ये ले भैया, आज का रेट जरा ज्यादा देने का क्या? आज अपन का वाढदिवस है, आज पिक्चर का अमोल.
हॅपी बर्थडे मुन्ना भाई. हाँ लो ऐश करो.
हे सगळं सामान तुमच्या लॅब मधलं ना?
हे ते अभ्यास करणाऱ्या मुलांसाठी, आपल्यासाठी हे सगळं भंगार.
म्हणजे हे तू चोरून आणलास?
हा, अरे आम्हाला पिक्चरला जायचं असेल तर आम्ही असंच करतो.
म्हणजे तू मुन्ना चोरी? तू चोर, तू चोर आहेस मुन्ना, तू चोर, तू चोरी केलीस मुन्ना, चोर. आई ग, तू, आई, आई.
ए, या बोल.
अमोल, अरे काय झालं तुला? ए बबली, तू ताईला घेऊन राणा हॉस्पिटलमध्ये जा, पळ. अमोल, ए अरे
याला जाग आली की मला जरा इन्फॉर्म करा. हां, आणि मधून मधून पल्स चेक करत राहा.
बरं, Okay doctor.
Doctor,
Everything will be all right. Okay?
Doctor, doctor कसा आहे अमोल?
हे बघा, तुम्ही शांत राहा. मी त्याला इंजेक्शन देऊन झोपवलं आहे. पण मला एक सांगा, त्याला नेहमीच असा त्रास होतो?
नाही, ॲक्च्युली त्याच्या मनाविरुद्ध काही घडलं ना की त्याला फिट्स येतात.
ओ अच्छा, म्हणजे मनाविरुद्ध काही घडलं तरच असं होतं. ओ I C. एक काम करा, मला जरा सगळे त्याचे डिटेल्स देता प्लीज?
चला.
तू चोर आहेस मुन्ना, तू चोरी केलीस मुन्ना, तू चोरी केलीस, तू चोर आहेस, तू चोर आहेस, तू चोर आहेस मुन्ना, तू चोर आहेस, तू चोर आहेस मुन्ना, तू चोर आहेस, तू चोर आहेस मुन्ना, तू चोर आहेस मुन्ना, तू चोरी केलीस, तू चोर आहेस मुन्ना, मुन्ना तू चोर आहेस, तू चोर आहेस मुन्ना, तू चोरी केलीस, तू चोर आहेस मुन्ना, तू चोर आहेस.
मुन्ना,
ताई, ताई मला माफ कर. आज माझ्यामुळे,
तुझ्यामुळे अमोलवर ही वेळ आली असंच ना?
म्हणजे तुला
कळलंय मला मुन्ना, मला तुझी धडपड कळते रे. मला कळतंय की तुला वाटतं अमोलने हसावं, खेळावं, तुझ्यासारख्या खोड्या कराव्या, मजा करावी, आणि म्हणून तू हे सगळं केलंस.
हो ना, पण झालं उलटच. मी अमोलच्या नजरेतनं उतरलो. खरं सांगतो आई, मी माझ्याच नजरेतनं उतरलो. माझ्यामुळेच अमोलची ही अवस्था.
मुन्ना, मुन्ना हे बघ, तू चोरी केलीस ती गंमत म्हणून हे मला कळतंय रे, पण अमोलसाठी ती चोरीच आहे. हां, आता त्याला कसं समजवायचं हे तू बघ.
माझी तर डेअरिंगच होत नाही त्याच्यासमोर जायची.
मुन्ना, म्हणूनच तर मी इकडे आलोय.
<laughs>
अरे बाळांनो, कसे आहात? ठीक आहे ना सगळं? अभ्यास वगैरे बरोबर करताय ना? आमचा मुन्ना दिसत नाही तो.
तो सरांच्या केबिनमध्ये आहे.
माझा मुन्ना सरांच्या केबिन मध्ये? बघा तुमच्या त्याच्यात किती फरक आहे बघा. तुम्ही एका वर्गातले अगदी जवळचे मित्र, पण माझा मुन्ना सरांच्या केबिन मध्ये. तुम्ही राहा इथं भीक मागत. आणि हो, आज मुन्नाला घेऊन जायला आलोय, घरी नेतोय. माझा मुन्ना सरांच्या केबिन मध्ये. वा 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 वा
वा, आज हे परत आणून दिलंस. ह्या आधी काय काय नेलं असशील कोण जाणे. खरं सांगू, इतकी वर्ष प्रयत्न करूनही तू अजिबात सुधारला नाहीस. शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांवर आम्हाला चांगले संस्कारच करता येत नाहीत की काय असं वाटायला लागलंय मला. मी हारलो.
पण सर.
बस, मला काही एक ऐकायचं नाहीये.
मी आत येऊ का सर? मुन्नाला घरी न्यायला आलोय. चल मुन्ना.
कायमचा घरी घेऊन जा त्याला.
म्हणजे?
लॅब मधल्या वस्तू चोरून विकायला घेऊन चालले होते तुमचे चिरंजीव.
अरे तुझ्या खोड्या पचवल्या, पैशाची अफरातफर पचवली, अरे आता चोऱ्या करायला लागलास.
तुम्ही माझ्या जागी राहून विचार करा, काय केलं असतं तुम्ही?
पोलिसांच्या ताब्यात दिलं असतं त्याला, मग गेला असता कडी फोडायला. आम्ही असा काय गुन्हा केला पुढे कार्ट आमच्या पोटी जन्माला आलं. तुझा बाप म्हणून घ्यायला लाज वाटते मला. आजपासून तू आम्हाला मेलास आणि आम्ही तुला मेलो.
सर प्लीज सर, मला एक लास्ट चान्स द्या सर. मी पुन्हा असं नाही करणार सर.
ठीक आहे, पण ही शेवटची संधी आहे.
हो,
कारण हे तुझं शेवटचं वर्ष आहे. मुन्ना बदल, आता तरी स्वतःला बदल, नाहीतर शेवटच्या वर्षातला शेवटचा दिवस उद्या परवाच येईल.
सर.
बाबा, तुम्ही मुन्नाला घेऊन जायला आला होतात ना? हुशार मुन्नाला.
समाजाला शिक्षणाची गरज आहे, कारण प्रत्येकाला स्वावलंबी व्हायचं आहे. तुम्हाला त्याची गरज नाही, कारण तुम्हाला पोसणारे पालक आहेत ना. पण भविष्याचं काय मुन्ना?
माझ्यावर विश्वास ठेवा सर, ही गोष्ट पुन्हा मला सांगायची वेळ कुणावरच येणार नाही.
माझं स्वप्न आता फक्त स्वप्नच राहणार. एकुलत्या एक मुलाने माझ्यासारखं गहू तांदूळ विकून सारखं वाटत होतं.
अहो असं का म्हणताय? मुन्ना आता खरंच बदललाय.
खरंच बदललाय. पूर्वी मस्ती करायचा, अभ्यास करायचा नाही, आता चोऱ्या करायला लागलाय.
अहो पण आता त्यांना सरांची माफी मागितलीये. चूक झाली म्हणून त्यांना कबूल केलंय ना? हा बदलच नाहीये का? अहो आपला मुन्ना जिथे राहतोय ना ती माणसं खूप चांगली आहेत. मी स्वतः जाऊन बघून आलीये ना. आणि त्या लोकांच्या सहवासात आपला मुन्ना सुधारतोय.
कानावर विश्वास ठेवायला मी तयार नाही.
मग माझ्या डोळ्यांवर विश्वास ठेवा.